नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. शिर्डीतील साई संस्थानच्या दोन तरुण कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी चाकून भोसकून निर्घृणपणे हत्या केल्याप्रकरणी एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. आता दुसरा आरोपी पोलिसांच्या हाती लागलाय. या दुहेरी हत्याकांडाचं कारणही समोर आलंय, पाहूयात. शिर्डीत सोमवारी पहाटे दुहेरी हत्याकांड करत दहशत माजवणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अखेर ताब्यात घेतलंय. यातील एक आरोपी किरण सदाफुलेला घटनेच्या काही तासात अटक करण्यात आली होती, तर दुसरा आरोपी राजू माळी यालाही आता अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. राजू माळी हा आरोपी छत्तीस तासांपासून पोलिसांना चकवा देत होता. शिर्डी शहरातच एका काटेरी झुडपात तो लपून बसला होता. शिर्डीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकानं त्याला आता पकडलेला आहे.
मध्ये जो खुनाचा झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे झाले होते. या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी, याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत. हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे. दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर शेत वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व S D P O office Shirdi या ठिकाणचे विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
आरोपी किरण सदाफुले आणि राजू माळी या दोघांनी सोमवारी पहाटे साई संस्थांमध्ये ड्युटीवर येणारे सुभाष घोडे आणि ड्युटीवरून घरी जाणारे नितीन शेजूळ यांच्यावर धारदार शस्त्रानं वार करत त्यांची निर्घृण हत्या केली होती. तसंच कृष्णा देहरकर यांना देखील गंभीर जखमी केलं. यामुळे सोमवारपासूनच शिर्डी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. दरम्यान पकडण्यात आलेल्या आरोपींनी दारूच्या नशेमध्ये लूट करण्याच्या उद्देशाने हे कृत्य केल्याची प्राथमिक कबुली दिली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आरोपींनी चोरीच्या उद्देशाने या तिघांना वेगवेगळ्या वेळेत अडवून त्यांच्याकडील रक्कम हिसकावून घेतली आणि याच दरम्यान त्यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ले केले, ज्यात साई संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांना आपला जीव गमवावा लागलाय. लुटमारीच्या उद्देशानं प्राणघातक हल्ले करून संपवणं ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. साईबाबांच्या शिर्डीत फक्त देशभरातीलच नव्हे तर जगभरातूनही लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात.
अशा चोरी, लुटमार, दरोडे अशा घटनांत सातत्यानं वाढ होत असेल तर हा संस्थांसाठी सुद्धा चिंतेचा विषय आहे. दरम्यान आता साई संस्थाननं या दुहेरी हत्याकांडाच्या घटनेनंतर कर्मचाऱ्यांच्या वेळेत बदल केलाय. आधी कर्मचाऱ्यांची कामाची वेळ पहाटे चार वाजता सुरू व्हायची, आता ती सकाळी सहा वाजता सुरू होणार आहे. संस्थांच्या दोन कर्मचाऱ्यांच्या हत्येनंतर साई संस्थाननं हा मोठं पाऊल उचललंय. तसंच मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना संस्थांच्या वतीनं सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.